रायगड जिल्ह्यातील नवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपले रायगड या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा आणि करा सिडकोची भूमिका नेहमीच जनविरोधी असल्याचं आम्हाला नेहमी जाणवतं म्हणजे एकीकडे सरकार म्हणून चांगले निर्णय होत असताना त्या ठिकाणी मुख्यमंत्री महोदय चांगले चांगले निर्णय जनहिताचे चा करत असताना सिडको अधिकारी मात्र त्यामध्ये थोडीशी निगेटिव्ह भूमिका दरवायला घेतात हे जाणवलं होतं आमच्या पनवेल आणि सिडको भागातला एक महत्वाचा ज्वलंत प्रश्न होता की ज्या ठिकाणी सिडकोनी एकोणीसशे नव्वद आणि दोन हजारच्या दशकामध्ये बंगलो प्लॉटसाठीचं सा नियोजन सेक्टर एक ते अकरा इतक्या मोठ्या भागात केलं होतं आणि त्यानंतर त्याच ठिकाणी त्यांनी सिडकोनीच त्यांच्या भूमिकेत बदल करून त्या ठिकाणी बहुमजली इमारतींना परवानग्या दिल्या होत्या आज त्या सगळ्या इमारतींना वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस वर्ष झाली आहेत रिडेव्हलपमेंटची वेळ आली आहे एकीकडे पनवेल महापालिका त्यांना धोकादायक बिल्डिंग म्हणून नोटीस पाठवते बिल्डिंग खाली करा इमारती खाली करा म्हणून सांगते आणि अशा वेळेला जेव्हा सिडकोकडे रिडेव्हलपमेंटची परवानगी ना हरकत प्रमाणपत्र मागायला गेल्यानंतर सिडको सांगते की आमचं नियोजन बंगलो प्लॉटचं होतं तुम्ही आता नव्याने तिथे बंगलोच बांधा हे कसं काय शक्य आहे इतक्या सगळ्या रहिवाशांनी लागभर रहिवाशांनी जायचं कुठे हा प्रश्न तयार झाला होता या विषयाची लक्षवेधी मी सभागृहामध्ये उपस्थित केली आणि या विषयामध्ये सन्माननीय मंत्री महोदयांनी त्यात सकारात्मक उत्तर दिलं आणि त्या ठिकाणी या विषयात आता मार्ग मोकळा झालेला आहे प्रश्न काय होते तर त्या ठिकाणी आज कन्व्हिन्स झाल्यानंतर तेजे प्लोट आ, ते जे काही प्लॉट रहिवाशांचे आहेत त्या कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीचे आहेत सिडकोनी त्यांच्याबरोबर लीज अग्रीमेंट करावं तो प्लॉट त्यांच्या नावावर ट्रान्सफर करावा आणि त्यांना ना, ना हरकत प्रमाणपत्र द्यावं जेणेकरून रिडेव्हलपमेंटचा मार्ग मोकळा होईल एवढेच प्रश्न असताना अम्युनिस्टी स्कीम काढलेली असताना सगळे अर्ज प्रलंबित ठेवण्याचं काम त्यांनी केलं होतं आम्ही जाब विचारला आक्रमकपणे या विषयावर बोलावं लागलं पण आता मला वाटतं या विषयाचा मार्ग मोकळा झालाय येणाऱ्या कालावधीमध्ये ह्याच्यामध्ये नागरिकांना दिलासा मिळेल अधिकारी हे खूप मुजोरी भूमिकेत वागतात अनेक विषय सिडकोच्या संदर्भात आहेत म्हणजे गेल्या अधिवेशनात या अधिवेशनात आम्हाला ते मांडावे लागले आणि त्याच्यामुळे चांगल्या पॉलिसीज असताना सिडकोच्या अधिकाऱ्यांच्या या गैरवर्तणुकीमुळे आणि या निगेटिव्ह मानसिकतेमुळे नागरिकांना ह्याचा त्रास होतो यामध्ये आम्ही मागणी केल्या त्याला सकारात्मक प्रतिसाद मंत्री महोदयाने दिलाय जर का त्याच्यामध्ये कार्यवाही झाली नाही त्यात जर का कुठे खोडा घालण्याचा प्रयत्न अधिकाऱ्यांनी केला तर अधिकाऱ्यांच्या निलंबनाची मागणी सुद्धा आम्हाला करावी लागेल असा आहे खर तर नैना प्रकल्प हा एक खूप महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आदरणीय मुख्यमंत्री देवा भाऊंचा आहे तर ड्रीम प्रोजेक्ट आहे नव्याने होणारा आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या अनुषंगाने वीस किलोमीटर रेडियसमध्ये एक सुसज्ज शहर असलं पाहिजे जेणेकरून या संपूर्ण भागाचा एक चांगला विकास होऊ शकेल ही भूमिका आहे पण या सगळ्या विषयामध्ये तेरा तेरा, तेरा चौदा चौदा वर्ष हा प्रकल्प रखडवण्याचं काम सिडकोच्या नकारात्मक मानसिकतेमुळे झालं आम्ही अधिवेशनात विषय मांडला मागच्या अधिवेशनात सुद्धा आम्ही या विषयाचा फॉलोअप घेतला आणि त्यानंतर झोपेचं सोंग घेतलेली सिडकोचे अधिकारी जागे झाले आणि त्या ठिकाणी कामाला कुठेतरी आता गती आली म्हणजे यामध्ये अडचणी काय होत्या तर हे सगळे सर्वे इतक्या मोठ्या क्षेत्राचे जवळजवळ साडेतीन हजार हेक्टर जागेवर हा प्रोजेक्ट आहे तिथले सगळे सर्वे ड्रोननी केलेत फिजिकल सर्वे नाही मग एका शेतकऱ्याच्या हद्दीत दुसऱ्या शेतकऱ्याच्या हद्दीत सरकल्यात हद्दी चा त्या ठिकाणी एका शेतकऱ्याच्या मूळ बांधकामावरती त्या ठिकाणी ईडब्ल्यू एस त्या ठिकाणी अम्युनिटी स्पेसेसचे आरक्षण टाकलेत एका शेतकऱ्याच्या बांधकामावरती दुसऱ्या शेतकऱ्याचा फायनल प्लॉट अलॉट करण्याचं काम केलंय इतक्या अडचणी करून ठेवल्यात की हा प्रकल्प सुटण्याच्या मध्ये अनेक त्रुटी तयार झाल्या मग आम्ही हे विषय समजावून सांगितले आणि त्यातून त्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना पटलक की ह्या त्रुटी दूर कराव्या लागतील आणि मग या विषयामध्ये थोडीशी गती शिडकवणी घेतली आणि आता नांदगाव आणि देवतगावामध्ये फिजिकल जाली। साथ आशे कीरन है कि मदे सर्वे सुरुवात झाली आमच्यासाठी आशेचं किरण हा आहे की नांदगाव मध्ये जेव्हा सर्वे झाला फिजिकल सर्वे त्यात शंभर पैकी नव्वद पेक्षा जास्त बांधकामं आता संरक्षित होण्याच्या मार्गावर आली आमचं म्हणणं आहे की तुम्ही ज्या पद्धतीने पॉझिटिव्ह अप्रेज हात दाखवला सेचाळीस गावांमध्ये टीपीएस स्कीम आहेत सगळ्या विषयामध्ये जर का आपण फिजिकल सर्व्हेसाठी गेलात शेतकऱ्यांचा विश्वास जिंकलात तर शेतकरी तुम्हाला मदत करतील आणि साडेतीन हे हजार हेक्टरचा प्रोजेक्ट तीस तीस हेक्टरवरती फक्त शेतकऱ्यांची काही बांधकामं आहेत जी सिडकोच्या नयनाच्या जटिल प्रक्रियेमुळे त्या ठिकाणी ती बांधकामं होऊन गेली मागच्या बारा वर्षात आता त्यांना जर आपण संरक्षित केलं तर हेच शेतकरी मंडळी पुढच्या सगळ्या प्रकल्पासाठी मदत करतील आणि हा महत्त्वाचा प्रोजेक्ट पूर्ण होऊ शकेल मग यासाठीचा विषय आम्ही मागणी केली आणि त्याला कुठंतरी सकारात्मक प्रतिसाद आता येताना दिसतोय त्यामुळे येणाऱ्या काळात नयनाचाही प्रकल्प आणि त्याची गती वाढताना दिसेल थँक्यू कोणाचे प्रशांत शेवटी सरकार म्हणून जेव्हा मुख्यमंत्री महोदय या विषयात सकारात्मक आहेत नगर विकास मंत्री एकनाथ शिंदेजी या विषयात सकारात्मक आहेत पण असं असूनही फक्त अधिकाऱ्यांची मानसिकता शेवटी एक्झिक्युशन करणारी जी काही टीम आहे ते जर का या विषयात पॉझिटिव्ह नसतील आणि त्यांचं जर का विजन हे मुख्यमंत्र्यांच्या विजनला मॅच होत नसेल तर अडचणी येतात आणि त्यामुळे त्यांची मानसिकता सुधारण्याची गरज आहे त्यामुळे त्या ठिकाणी या अधिकाऱ्यांकडनं काम कसं करून घ्यायचं ही आमची प्राथमिकता राहील